लाईट हाऊस फाउंडेशन वेद व्यक्तित्वाचा या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. फाउंडेशनच्या वतीनं वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांच्या आम्ही मुलाखती घेतोय. तर आज ही मुलाखत नसणार आहे, तर आज आपण एक गप्पा मारतोय एका विशेष पाहुण्यांच्या सोबत. मी विशेष असं म्हणतोय कारण बऱ्याच प्रसंगातून किंवा बऱ्याच संघर्षातून सरांनी एका वेगळ्या क्षेत्रामध्ये आपलं अस्तित्व निर्माण केलेलं आहे आणि ते खरोखरच उल्लेखनीय कार्य आहे त्यांचं. तर त्याबद्दल सांगायचं झालं तर मला सांगायचं आहे की अनेक त्यांनी चित्रपटाच्या माध्यमातून किंवा चित्रपटाच्या क्षेत्रामध्ये आपलं स्वतःची ओळख तयार केलेली आहे. तर अनेक शॉर्ट फिल्म त्यांनी केल्या, त्या अनेक शॉर्ट फिल्मना त्यांना अवॉर्ड देखील मिळाले आहेत आणि त्या शॉर्ट फिल्मनंतर त्यांचा पहिला चित्रपट येतोय, त्या चित्रपटाच्या अनुषंगाने ही आपली चर्चा असणार आहे. तर वेळ न दवडता मी या पाहुण्यांचं स्वागत करतो. तर लाईट हाऊस फाउंडेशन वेद व्यक्तित्वाचा या कार्यक्रमामध्ये मी अनुप सरांचं सहर्ष सहर्ष स्वागत करतो.
नमस्कार.
नमस्ते. नमस्ते सर. तर तुम्ही वेळ दिलात याबद्दल मी तुमचं मनापासून आभार देखील मानतो, कारण आता तुमचा बिझी शेड्यूल आहे, नुकताच तुमचा पिक्चर रिलीज होतोय गाभ नावाचं.
अरे
तर याबद्दल मी पहिल्यांदा तुम्हाला हार्दिक शुभेच्छा देतो.
thank you.
बराच काळ गेल्यानंतर बरेच संघर्ष किंवा बराच तुम्हाला 6 वर्ष <laughs> रिलीज व्हायला लागली, तर एवढा काळ तुम्ही स्पेशल ठेवले आणि त्यानंतर तुम्हाला हा तुमचा चित्रपट प्रदर्शित होतोय, तर खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
6 वर्ष लागली रिलीज व्हायला. Thank you, thank you.
तर सर मला सांगा की नेमकं ह्या चित्रपटाची सुरुवात कशी झाली किंवा हा चित्रपट निर्माण करण्यापाठीमागचा उद्देश काय होता, काय सांगाल याविषयी?
खरं तर मी शॉर्ट फिल्म करायचो 2015च्या अगोदर.
हां,
2015 नंतर मी शॉर्ट फिल्म करणं बंद केलं आणि फिल्म मी लिहायला लागलो किंवा एका प्रोडक्शन हाऊससाठी मी काम करत होतो. त्यांच्यासाठी मी 3-4 फिल्म्स लिहिल्या, मराठी फिल्म्स.
बरोबर, हां,
आणि नंतर लक्षात आलं की आपण स्वतःचं का करू नये, आपण दुसऱ्यांसाठी फिल्म लिहितो आहे.
बरोबर,
मग मी स्वतःची फिल्म लिहायला घेतली.
हं,
एक वेगळा विषय होता, आयुर्वेदावर आधारित एक फिल्म होती.
हं,
त्या फिल्मवर वर्षभर काम केलं, रेकी केली, लोकेशन शोधले, पण त्याचं बजेट नंतर काही कोटींच्यामध्ये गेलं. आणि ते जेव्हा दिग्दर्शक नवीन असतो तेव्हा ते मिळत नाही, कोटींमध्ये कोणी लावत नाही.
हं, बरोबर, होय,
आणि साधारण मिनिमम बजेटच फक्त शूटिंगचा खर्च 25 कोटीच्या आसपास होता आणि पोस्ट प्रोडक्शनमध्ये ती खूप लांबची गोष्ट, म्हणजे साधारण गणित खूप जास्त जात होतं.
बरोबर, बरोबर, हं,
मग आम्ही 2017ला फिल्मचं काम सुरू केलं मी माझ्या स्वतःसाठी.
बरोबर,
आणि नंतर माझा SK मित्र होता किंवा बाकीचे टीम मेंबर्स होते.
हं, हं,
तर आमचं असं ठरलं की इतका मोठ्या बजेटवरती कोणी पैसे लावणार नाहीत, मग एखादी छोटी गोष्ट निवडूयात आणि त्या गोष्टीवरती आपण फिल्म करूयात.
बरोबर,
मग कुठली निवडायची, काय निवडायचं, प्रेमकथा घ्यायची, सामाजिक घ्यायचं का काय घ्यायचं, याचा सगळा हे सुरू होतं, चर्चा सुरू होती.
बरोबर, हं,
आणि त्या दरम्यान SK मला म्हणाला एक दिवशी की अरे तू इतक्या शॉर्ट फिल्मसाठी स्क्रिप्ट लिहिल्यास, त्या बघ जरा, त्यातली शोध कुठली चांगली वाटते जरा बघ तू.
हं. बरं.
मग एके रात्री मी बसलो आणि शोधत असताना चंद्री नावाची एक मला कथा सापडली, जी मी शॉर्ट फिल्मसाठी लिहिलेली होती.
हां. हां, हां. हं.
2013 साली लिहिलेली. तेव्हा मी स्त्री भ्रूण हत्येवरची एक फिल्म करत होतो, प्रॉमिस नावाची.
बरोबर, बरोबर.
मग त्या अनुषंगानं मी एक 4-5 कन्सेप्ट लिहून ठेवलेल्या आणि ही तशी बजेट वाईज जास्त जात होती म्हणून ही बाजूला ठेवलेली.
हां.
मग विचार केला की यार ह्याच्यावरती का करू नये, पण मुद्दा असा होता की मग परत सामाजिकच फिल्म करायची का, कारण लोकं गंभीर विषय बघायला तर येत नाही.
हं, हं. बरोबर.
शॉर्ट फिल्म्स वेगळा विषय, पण गंभीर विषय बघायला 200 रुपये घालून कोणी थिएटरमध्ये येत नाही.
बरोबर. बरोबर. हं.
मग थोडंसं फार्सिकल अंगाने म्हटलं आपण याच्यावर कॉमेडी थोडीशी एक अशा पद्धतीने आपण मांडूया.
हं.
मग <clears throat> December 2018ला मी गाभचा पहिला ड्राफ्ट लिहिला.
हं. बरोबर.
19च्या होळीला गाणी रेकॉर्ड झाली फिल्मची आणि 19ला आम्ही शूटिंग करणार होतो, पण तेव्हा पूर आला आणि आमच्या एसकेनं सेट उभा केलेला तो ते थोडंसं जे काही काम केलं होतं ते पाण्यात सगळं ते सगळं वाहून गेलं.
हं. हं. बरोबर. बरोबर.
मग परत थांबलो, मग करायचं नाही करायचं, कारण बजेट आमचं लिमिटेड होतं सुरुवातीला. म्हणजे आमचे प्रोड्युसर आहेत मंगेश गोटुरे, ते अगदी काही मोजक्या लाखांमध्ये करायचं आमचं फिल्म ठरलेलं होतं की बाबा नाही खर्च करायचा.
बरोबर. हं. बरोबर.
पण जसं जसं लोकं ह्यात इन्व्हॉल्व होत गेली, फुलवा खामकर, वीरधवल पाटील किंवा मोठमोठी नावं, आनंद शिंदेपासून सगळी नावं येत गेली, त्याचं बजेट वाढत गेलं.
हं. हं.
किंवा कॅमेरा, ॲरी कॅमेरा आम्ही वापरला.
बरोबर.
जनरली सैराटसारखा चित्रपट पण रेड कॅमेरावरती शूट होतो, पण आम्ही नाही म्हटलं आपण चांगला कुठला कॅमेरा आहे तो कॅमेरा वापरायचा.
बरोबर.
याबद्दल मंगेशचे आभार प्रोड्युसरचे, की त्यानं बेस्ट जे काही टेक्निकल गोष्टी आहेत त्या वापरायला आम्हाला सपोर्ट केला.
बरोबर.
मग फायनली करायचं ठरलं आणि मग आम्ही 2020च्या संक्रांतीला ठरवलं की आता फिल्म पण फेब्रुवारीपासून करायची.
हं, हं.
7 फेब्रुवारीला आमचं शूटिंग सुरू झालं.
हं.
शूटिंगचं पहिलं शेड्यूल संपलं, त्यात लगेच कोविड झाला.
बरोबर.
<clears throat> वर्षभर काही आमचे ते टीममधले 1-2 लोक एक्सपायर झाले त्या दरम्यान, किंवा घरी सगळ्यांचे इश्यू होते, माझ्या घरी इश्यू होते कोविडमुळं.
हं, हं. बरोबर.
मग त्यामुळं परत वर्षभर पिक्चर थांबला. परत दुसऱ्या वर्षी 7 फेब्रुवारीलाच पण आम्ही सेकंड शेड्यूल होतो. गाण्यांचं जे शेड्यूल शिल्लक होतं, काही सीन शिल्लक होते, ते शेड्यूल झालं.
हं. बरोबर. हं.
परत कोविडनं लॉकडाऊन झालं, तेव्हा ते वर्ष परत तसंच गेलं वाया.
बरोबर. हं, हं, हं.
आणि मग फायनली पिक्चर डिसेंबर 2022ला सेन्सॉर झाला आणि रिलीजसाठी तयार झाला. मग मागचं वर्षभर आम्ही फिल्म वेगवेगळ्या फिल्म फेस्टिवलला फिल्म फिरवली, पुरस्कार मिळाले फिल्मला, काही अप्रिसिएशन झालं चांगलं.
बरोबर. बरोबर. बरोबर.
तर फायनली फिल्म रिलीजसाठी तयार आणि येत्या 21 जूनला फिल्म रिलीज होती आहे. तर माझी प्रेक्षकांना विनंती आहे की थिएटरमध्ये जाऊन बघा, पायरसी करू नका आणि OTTवर येण्याची वाट बघू नका.
हां. बरोबर. <chuckles>
आणि आम्ही फिल्म मीडियम फिल्मच्या दृष्टिकोनातच केलं होतं, पडद्यासाठीच फिल्म केली, तर त्या हॉलमध्ये जाऊन तुम्ही फिल्म बघावं असं माझं सगळ्यांना अपील आहे या निमित्ताने.
बरोबर. अरे वाह! खूप छान सर. म्हणजे एकंदरीत तुमचा हा गाभचा प्रवास तुम्ही सांगितला.
हो,
तर गाभची थीम काय आहे सर? म्हणजे काय आहे? प्रेक्षकांनी का बघावी? काय सांगाल याविषयी?
ओके. एक तर सामाजिक जरी विषय असला तरी तो आम्ही सामाजिक पद्धतीने मांडलेला नाही आहे.
हां. हं.
ते विनोदी अंगानं त्याची मांडणी केली आहे.
बरोबर.
एक 35 वर्षाचा मुलगा आहे दादू नावाचा, ज्याचं लग्न होत नाही आहे, लग्नासाठी मुली शोधतोय तो, मुली मिळत नाही आहेत.
हं, हं. बरोबर. हां. बरोबर.
आणि आजीच्या हट्टापायी त्यानं घरी म्हैस आणलेली आहे आणि म्हैस माजाला येते, ओपला येते.
हं. हं. बरोबर, बरोबर.
आणि आजी उठता बसता टोमणे मारत असते की स्वतः पण लग्न कर ना आणि माझ्या म्हशीला पण गाभ घाला ना.
हं. हं. हं, हं.
आजीच्या टोमण्यांना वैतागतोय आणि हा रेडा शोधायला बाहेर पडतोय.
हं. बरोबर.
आणि आज परिस्थिती अशी आहे की 10-10 खेड्यांच्यामध्ये मिळून एकच रेडा असतो, की रेड्याचा काय उपयोग नाही म्हणून लोक मारून टाकतात रेड्याला.
बरोबर. हं, हं. बरोबर. बरोबर, बरोबर.
मग तो जिथं येतो, ज्या गावामध्ये येतो, तर त्या गावातली मुलगी त्या रेड्याची मालकीन त्या रेड्यासोबत पळून गेलेली असते.
हं. हां. हं, हं.
आणि हा वेडा उचलतो की अरे मग इथं मला लग्नाला मुली मिळणार, म्हणजे मुलं मुलं मुली पळून जातात, हल्ली मुलं मुलं आणि मुलगी मुलगी पण पळून जातात लग्नाला.
हं, हं, हं. बरोबर. बरोबर.
हे काय म्हणतं, इथं पोरगी रेड्यासोबत पळून गेली मी असताना.
हं, हं. हं, हं, हं.
मग ते त्यांना शोधायचा विडा उचलतोय की मी शोधून काढणार या दोघांना.
बरोबर. बरोबर.
आणि मग तो जो काय त्याचा एक दिवसाचा प्रवास आहे त्या शोधण्याचा, त्या प्रवासाची कथा म्हणजे गाभ.
बरोबर, बरोबर. हां, हां.
म्हणजे मुळात एक असा मुलगा की ज्याला सगळा गाव टोणगा म्हणते, रेडा म्हणते, त्या रेड्याचा खरा रेडा शोधताना एक माणूस म्हणून त्याचा जो काय प्रवास होतो त्या प्रवासाची कथा म्हणजे गाभ.
हं, हं, हं. बरोबर. गाभ. अरे वाह!
हे कुठे मेलोड्रामा नाही आहे, कुठेही कमरेखालचे विनोद नाही आहेत.
हां. बरोबर.
आपल्या लाईफमध्ये जसं काय सुरू असते तसं अगदी त्या पद्धतीनं जितकं सिम्पल ठेवता येईल वातावरण तितकं छान.
बरोबर. बरोबर, बरोबर.
लोकांना असं वाटावं की ज्यांनी ज्यांनी फिल्म बघितली त्यांचं असं मत आहे की अरे तुम्ही शूटिंग केलं असं का नाही वाटत, असं वाटतं की तुम्ही लपून कॅमेरा लावले आणि त्यांचं त्यांचं तुम्ही शूटिंग केलं.
हं, हं. हं.
हे आमच्यासाठी कॉम्प्लिमेंट आहे ॲक्च्युली.
बरोबर, बरोबर. बरोबर.
इतकं नॅचरल, जितकं नॅचरल करता येईल तितकं नॅचरल शूटिंग करायचा प्रयत्न केला.
म्हणजे रिअल वाटतंय. बरोबर. अरे वाह! म्हणजे
लोक जेव्हा विचारतात की अरे तुम्ही पिक्चरला खर्च केला आहे का नाही, साधे कपडे आहेत हेच केलं आहे, तो खर्च कुठे दिसत नाही आम्ही केलेला.
हां. हं.
हे त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य.
हां, हां, हां. बरोबर, बरोबर.
आणि यात खूप मोठा वाटा आहे SK, जो आमचा मित्र एक्सपायर झाला, त्याने इतक्या छान पद्धतीनं आर्ट डिरेक्शन या चित्रपटाचं केलं की त्याने जे सेट उभे केले ते कुठेही वाटणार की ते नॅचरल म्हणजे आर्टिफिशियल आहेत असं कुठेही तुम्हाला वाटणार नाही.
बरोबर, बरोबर. हं, हं. हं.
किंवा रंगसंगती असेल प्रत्येक गोष्टीची, त्यांना जे काय बारकावे भरलेत किंवा प्रॉडक्शनचा पण त्यांना काम केलं SKनं, तर त्यांना ज्या पद्धतीनं सगळं प्रॉडक्शन कमी बजेटमध्ये त्यांना जे काय बसवलं आर्ट डिरेक्शन वगैरे असेल ते खूपच वरच्या लेवलचं आहे.
बरोबर. हं. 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 हं, हं. अरे वाह!
आणि वाईट इतकंच वाटतं की तो स्वतःचा पहिला पिक्चर बघायला तो आज हयात नाही आहे.
हं, हं.
म्हणजे अगोदर असिस्टंट म्हणून त्यानं काम केलं बाहेरच्या प्रोजेक्टना, सैराट, फॅन्ड्री असेल, जनगणमन असेल, पण ही त्याची पहिली सोलो फिल्म होती दिग्दर्शक म्हणून, कला दिग्दर्शक म्हणून.
बरोबर, बरोबर. हां. बरोबर. हं, हं. बरोबर. हं, हं, हं.
आणि आज तोच ती फिल्म बघायला हयात नाही आहे. ही मात्र खंत आयुष्यभर राहील आम्हा सगळ्यांना.
काय? हो, हो, हो. म्हणजे तुमची जोडी SK आणि तुमची जोडी कायम असायची.
हो हो, 17 वर्ष आम्ही एकत्र होतो, 17 वर्ष एकत्र होतो.
17 वर्ष. बरोबर. तर मला सांगा सर, की असं कोणता प्रसंग होता की तो तुम्हाला सांगायला आवडेल शूटिंगच्या दरम्यानचा गाभविषयी?
शूटिंगच्या दरम्यानचा एक मजेशीर किस्सा असा आहे की दादू नावाचं ज्यांनी कैलास वाघमारे यांचे काम केलं आहे आणि त्याचा एक मित्र आहे जना नावाचा, म्हणजे विकास पाटील अभिनेते, त्यांनी काम केलं आहे.
हां, हां, हां. हां. हं, हं, हं. हं. हं, हं, हं.
आणि हा दादू सुरुवातीपासून प्रेमाच्या विरुद्ध आहे की प्रेम बिम काय झूट असतं सगळं, पोरींच्या नादाला लागायचं, आयुष्य वाट लागतं या तत्वज्ञानाचा.
हं. बरं. हां.
आणि जन्या दर महिन्याला नवीन पोरीच्या प्रेमात पडणारा पोरगा.
हं, हं.
आणि एकदा जेव्हा हिरो आमच्या हिरोईनला पहिल्यांदा बघतो तेव्हा तो वेडा होतो की नाही अरे जण्या बरोबर होतं, म्हणजे प्रेम नावाची काहीतरी गोष्ट असते, काय आयुष्यात छिनबिन झालं आहे असं त्याचं.
बरं. हं, हं.
आणि त्याच्या आदल्याच दिवशी त्यानं जण्याला थोबाडीत मारलं असं की असलं प्रेम झूट असतंय, हे डोक्यात खूळ काढून टाक आणि आई बाप तुझा पोरगी बघायला लग्न ठरवून टाक.
हं. हं, हं. बरोबर. हं, हं.
आणि दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी त्याला आवडणारी पोरगी हा पळून पोत्यात घालून घेऊन येतोय आणि तो घेऊन येतोय तेव्हा त्याचं लग्न ठरवायचं सुरू असतं.
<chuckles> हं, हं.
आणि जी मुलगी पोत्यात होती शिवानी नावाची ॲक्ट्रेस, गडिंगलचीच आहे, तिला सांगितलं की हळू थोबाडीत मारायची.
हां, हां. हं. हं, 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 हं.
आणि भावनेच्या भरात तिने इतकं जोरात थोबाडीत मारली की सगळ्यांनी शूटिंग थांबवलं, कोणी पिनड्रॉप झाले.
हां, हां.
आणि रात्री 11 वाजता सीन सुरू होता, म्हणजे 11ला सुरू होतं, पण आम्ही दिवसाचं लाईटिंग केलं होतं, दिवसा सुरू आहे असं.
हां, हां. हं, हं. बरोबर.
इतकं थोबाडीत मारली सगळे, म्हणजे आता आता सगळ्यांना भीती वाटली आता काय होणार.
<chuckles>
म्हणजे कैलासला लिटरल मी शूटिंगच्या लोकेशन स्पॉटपासून 30-45 फूट 30-40 फुटावर मी बसलेलो मॉनिटरला सीन बघत.
हं, हं, हं. हं. बरोबर. हां, हां.
तिथं पण खाटकून आवाज आला, सगळे जागी जागी थांबले, कॅमेरामधून कॅमेरा सोडला, बाकी सगळे थांबले, सगळे अवाक झाले.
हं, हं. हं. हं, हं, हं. हं, हं.
कारण कैलास सगळा मोठा ॲक्टर, त्याला इतक्या जोरात थोबाडीत मारले.
बरोबर, बरोबर.
आता वाटलं एकदा चिडणार किंवा तो तिला थोबाडीत मारणार किंवा आता हे शूटिंग थांबलं.
ते चिडणार. हो, बरोबर. हं, हं. परत होणारच नाही.
मला मी आणि मंगेश दोघं पण घाबरलो.
<chuckles> हं.
पण ते मंगेशने एकदम लाईट केलं, ते म्हणजे बाळा इतक्या जोरात नाही मारायचं, हे नाटक असतंय आणि फक्त तू ॲक्टिंग कर मारल्याचं, ते आवाज ते देतील.
बरोबर. नाही. हं, हं, हं. बरोबर.
ती पण घाबरलेली.
हं.
परत दुसरा टेक झाला, दुसऱ्या टेकला पण जोरात जोरात थोबाडीत मारली.
हं.
मग ते त्यात इतकी घुसायची की त्याचा लाल अक्षर, मग कैलास लाल अक्षरशः लाल झाला.
बरोबर. हां, की एकदम हं. <chuckles>
तरी पण कैलास ना बाळा हळू मारायचं, नाटक करायचं असते आपल्याला.
असे हळू-हळू मारायचं. <chuckles>
ती पण घाबती लागली रडायला, Sorry sir sorry sir.
हं. Sorry.
तिसऱ्या टेकला पण तिनं जोरात थोबाडीत मारली. नशिबाने तिसरा टेक ओके झाला, पण अक्षरशः कैलास गाल लाल झाला होता.
बरोबर.
आणि म्हणजे भीती पण वाटलेली, पण आम्हाला हसायला पण येत होतं.
हां, हां. तो एक बरोबर.
ते मजेशीर किस्सा झाला.
<chuckles> तो एक वेगळा अनुभव होता.
म्हणजे भीती वाटलेली, म्हणजे शूटिंग थांबतंय की काय आता काय, पण मजा मजा होती तो प्रसंग.
बरोबर, बरोबर. तर सर आता जे काही तुम्ही ॲक्टरांची नावं सांगितला म्हणजे ॲक्टरांची निवड कशी काय केलीत?
हां,
म्हणजे तोच ॲक्टर असावा, तीच हिरोईन किंवा हिरो असा असावा कसं?
ओके. गाभ जेव्हा मी कन्सेप्ट सगळ्या माझ्या टीम, कोर टीमला सांगितली तेव्हा कोणाला घ्यायचा असा प्रश्न होता.
हं. हं.
तेव्हा मी पटकथा लिहिली नव्हती, फक्त एक कन्सेप्ट होती की बाबा असं असं आहे जे तुम्हाला माहिती सांगितलं ती कन्सेप्ट होती आणि कोणाला घ्यायचं असं सुरू होतं.
बरं. हं, हं, हं. बरोबर.
मग आमचा मित्र आहे जे फिल्मचे पार्श्वसंगीतकार आहेत आणि ज्यांनी संकलन केलं आहे, रवींद्र चांदेकर, त्यांनी सुचवलं की कैलास म्हटले, कैलास वाघमारे यांचं आहे म्हटलं आणि तू बघ एकदा त्यांना.
हं. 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 हं.
त्यांचं मी नाटक बघितलेलं शिवाजी अंडरग्राऊंड इन भीमनगर मोहल्ला.
बरोबर.
आणि म्हटलं हा जाऊ शकतो माणूस आणि नॅचरल ॲक्टर आहे.
हं. हो.
मग ते सुचल्यानंतर मग मी पुढची पटकथा कैलासना डोळ्यासमोर ठेवून पूर्ण लिहिली.
हं.
मग ती आम्ही जाऊन मुंबईत कैलासना ऐकवली.
हं, हं.
पहिल्यांदा ते नाही होय, कारण गाव नाव, मग तो पिक्चर अश्लील आहे काय आहे, मग त्यांना कसं होईल हे काय, ते नाही होय सुरू होतं.
बरोबर. नाव आलं. बरोबर. हं, हं.
मग आम्ही मुंबईत गेलो तर पटकथा ऐकवली आणि होकार दिला. दुसऱ्या क्षणाला म्हटलं की नाही, मी ही फिल्म करतो. सायलीच्या बाबतीत काय झालं की ॲक्च्युली सायली मुख्य आमच्या डोक्यात नव्हती अभिनेत्री, आम्ही दुसरी ॲक्ट्रेस फिल्ममध्ये होती.
हं, हं.
आणि असं झालेलं की काहीतरी मिसकम्युनिकेशन झालं, तिचा फोनच लागेना, ती दुसरीकडे शूटिंगला होती, तिचा फोनच लागेना आणि शूटिंगला तर 2 दिवस राहिलेले.
बरोबर.
आम्हाला आलं टेन्शन, अरे म्हटलं आता जर हिचा फोनच नाही आला तर ही येणार कधी, करणार कधी शूटिंग आणि काय, ऐनवेळेला जर नाही आली तर करायचं काय.
बरोबर. बरोबर.
आम्ही सगळेच माझे कॉस्ट्यूम डिझायनर, बाकीचे SK वगैरे आम्ही सगळे हॉलमध्ये ऑफिसमध्ये बसलो होतो चर्चा करत.
हं. हं.
मग तेव्हा चैताली गानो जी कॉस्ट्यूम डिझायनर आहे तर ती म्हटली की अरे मी एक हिंदी फिल्म केली आणि त्यातली एक मुलगी होती म्हटलं ॲक्ट्रेस, तर ती छान अभिनय करते आणि तू एकदा बोल.
हं. हं. हं.
Then phone लावला आणि तिला ऑडिशन मागवली.
हं.
आणि सायलीनं पण लगेच इन्स्टंटली 15व्या मिनिटाला मला ऑडिशन पाठवली, फिल्ममधला ते एक सीन करून तिने लगेच पाठवलं.
हं.
आणि परत रात्री जाऊन त्या फिल्ममधला ॲक्च्युअली एक सीन तिनं करून ती जेवते वगैरे तसं जो माहोल होता तसा माहोल करून तिनं एक आणखी एक सीन पाठवला.
हं. हं, हं, हं.
म्हणजे तिचं डेडिकेशन होतं, ते सगळ्यात जास्त भावलं की यार ही खूप डेडिकेटेडली हिनं काम केलं.
बरोबर. बरोबर.
मग म्हटलं चला हिला फायनल करूया. पण एक मुद्दा असा होता की कैलास दिसायला थोडीशी सर्वसामान्य आहेत, सावळे आहेत आणि खूपच गोरी होती.
हं, हो.
मग सगळ्यांना होतं की खेड्यातली मुलगी इतकी गोरी आणि ते होऊ शकेल का, वाटू शकेल का, म्हटलं तो प्रश्न नंतर म्हटलं.
हां, हां. बरोबर.
पण ही अभिनय छान करते, हिचं बोलणं बिणं गावरान आहे, गावरान वाटतं मुंबईची असली तरी तिनं तो लहेजा तिनं पकडला आहे सीमा भागातला, तिला आपण घेऊयात.
बरोबर, बरोबर. हं, हं, हं. बरोबर.
तर तिनं ज्या पद्धतीनं फिल्ममध्ये काम केलं ते म्हणजे अतिशय तुम्हाला वाटणार नाही की पालीला घाबरणारी मुलगी तिथं त्या रेड्यासोबत तिनं ज्या पद्धतीनं तिनं काम केलं आहे, तेव्हा स्वतः सेटवरती रेडा लावायचं पण काम करायची, म्हणजे शूटिंगच्या एक दिवस अगोदर इतकी ती ते सगळं तिनं आत्मसात केलं, कुठेही लाज न बाळगता किंवा कुठल्याही गोष्टीत इगो न दाखवता ते तिनं छान पद्धतीनं कॉपरेट केलं.
बरोबर. <chuckles> हं. बरोबर. हां. बरोबर. हं, हं, हं. बरोबर.
त्यामुळं बाकीचे म्हणजे कलाकार आहेत, चिन्या असेल, उमेश बोळके असतील, हे लिहिताना माझ्या डोक्यात होते, हे सगळे मित्रच आहेत.
हां, हां, हां. हं. हं, हं. बरोबर.
वसुंधरा पोखरणकर मॅडम असतील किंवा श्रद्धा मॅडम असतील, हे चंदू सरांनी काम केलं, ज्यांनी संगीत आणि गीतं लिहिली, ही पात्र लिहिताना माझ्या डोक्यात होती.
हं. हं, हं, हं. बरोबर.
तेव्हा मेन दोन पात्रांचा इश्यू होता, त्यामुळं ही जेव्हा फायनल झाली तेव्हा मग ते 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 जिवंत होत गेली पात्र आपोआप आणि ते नॅचरल वाटतात त्यामुळे ती पात्र.
बरोबर. जीवन. बरोबर, बरोबर. हो, हो. एक असं विचारायचं होतं की एकंदरीत हा गाभ असं का नाव दिलं तुम्ही म्हणजे चित्रपटाला एक शेवट असं?
ओके, त्या मुळातच तो रेडा आपला जो हिरो आहे तो म्हशीला गाभ घालण्यासाठी म्हशीला गाभ घालायचा आहे.
<chuckles> हां. बरोबर.
आणि हा जो गाभ आहे हा फक्त शारीरिक नाही आहे.
बरोबर.
चित्रपटात जरी गाभ असलं म्हणजे लोकांना कदाचित बऱ्याच असलं की अरे हा अश्लील नाव वाटतंय किंवा हे वाटतंय, गाभ म्हणजे काय, हे फक्त ते गाभ ही शारीरिक प्रक्रिया नाही आहे, तर तो गाभ म्हणजे काय एक नवीन जीवाची निर्मिती होणं.
हं. अश्लील नाव वाटते. हां, हां. बरं. हं.
एक अशा पद्धतीनं.
बरोबर.
तर फक्त तो गाभ शारीरिक नाही आहे, तो वैचारिक गाभ पण आहे.
बरोबर.
म्हणजे आमचा हिरो पण आहे, त्याला पण लोक रेडा म्हणतात. आणि त्या जर्नीमध्ये त्या खरा रेडा शोधताना त्याचा जो काही जर्नी आहे त्या जर्नीमध्ये त्याचा पण एक पुनर्जन्म होतो आहे.
हं.
तो स्वतःला नव्यानं ओळखतो आहे.
बरोबर.
त्याच्या आयुष्यामध्ये काही एक प्रॉब्लेम आहे, तो प्रॉब्लेम काही मी सांगणार नाही, पण लोकांनी तो पडद्यावर जाऊन बघावा.
हं. बरोबर, बरोबर.
तर तो एक इश्यू आहे त्याच्या आयुष्यातला, त्याला तो कायम त्यामध्ये डिप्रेस आहे, कायम नकारात्मक आहे.
हां. हां, हां. हं, हं, हं.
मग त्या प्रवासात त्याला कळतं की मी किती चुकीचा होतो आणि मी ज्यांना नावं ठेवतो ती त्या लोकांचं आयुष्य त्यांनी आपल्यासाठीच सगळं आयुष्य जे काही आहे ते सगळं आपल्यासाठी झिजवलं आणि आपण किती चुकीचे होतो, त्याचा एक नवीन जन्म आहे त्या हिरोचा.
हं, हं. बरोबर.
मग ह्या सगळ्याच्या अनुषंगानं म्हणजे आता जरी जरी लोकांना प्रेक्षकांना हे नाव अश्लील वाटत असेल, पण फिल्म बघितल्यानंतर त्यांना कळेल की हे बाबा हे प्रॉपर नाव आहे.
हं. बरोबर.
येऊन कैलासना पण असं वाटतं की अरे काय हे अश्लील नाव किंवा हे, पण त्यांनी पण स्वतः मान्य केलं की जेव्हा ही पटकथा ऐकली तेव्हा हे नाव हे या नावाशिवाय दुसरं कुठलं प्रॉपर नाव असूच शकत नाही.
हं, हं. बरोबर. हं. हं, हं. बरोबर.
हे प्रेक्षकांना पण जेव्हा ते फिल्म बघतील तेव्हा पण कळेल की हे अतिशय योग्य आणि सुटेबल चित्रपटाचे तिचं नाव आहे.
त्यावेळा नाव. अरे वाह! तर या चित्रपटाचे गाणे देखील तुम्ही आता रिलीज केले.
हो, रिलीज झाले आहेत. हो हो,
तर छान आनंद शिंदेचा देखील आवाज आहे.
आवाज आहे.
खूप छान गाणे आहेत.
हो,
तर गाण्यांच्या विषयी काय सांगाल यामध्ये?
आणि गाण्यांचं सगळं श्रेय आमचे चंद्रशेखर जनवाडे बेनाडीचेच आहेत, आपल्या हर हुन्नरी कलाकार आहे, अतिशय छान.
हं. बरोबर. हं, हं.
म्हणजे ज्या दिवशी आमचं पटकथेचं वाचन झालं तर त्या दिवशी जाताना कोल्हापूरातल्या आमच्या मित्राच्या स्टुडिओमध्ये झालं होतं, रवीच्या स्टुडिओमध्ये वाचन झालं.
हं. हं.
मी निपाणीला आलो आणि ते बेनाडीला जात होते.
हं.
आणि म्हणजे मी फोर व्हीलरमधून आलो, ते टू व्हीलरनी मधून जाणार होते.
हं. बरोबर.
आणि मी पोचतोय ना पोचतोय हे तो पण त्यांचा फोन आला की अनुपजी म्हटले मला काहीतरी सुचलं आहे आणि मी घरी येतो म्हटले तुमच्या.
हां. हं.
अरे म्हटलं आत्ता नाही, उद्या बोलूया. नाही नाही म्हटलं मी आलोच आता.
हां.
ते परस्पर घरी आले आणि त्यांनी 4 ओळी ऐकवल्या आणि इतक्या सुंदर त्या ओळी त्या जे गाणं तर आऊट झाले वसाडे या शिवारात, त्या 4 ओळी त्यांनी ऐकवल्या आणि म्हटले भन्नाट आहे म्हटलं.
हं, हं, हं. हां, हां, हां. हं.
ते खुश होऊन माणूस गेला आणि रातोरात त्यांना दोन्ही गाणी लिहिली, त्यांना चाली बसवल्या.
हां. हां. अरे वाह!
दुसऱ्या सकाळी त्यांचा सकाळी परत 6-6:30 फोन, म्हणजे या म्हटलं आपण कोल्हापूर ऑफिसला भेटूया आणि मला तुम्हाला काहीतरी ऐकवायचं आहे.
हं. बरोबर.
मी आणि एसके गेलो तर त्यांनी गाणी ऐकवली आणि म्हणजे ठार वेडे झालो.
हं. हं, हं.
म्हणजे त्या गाण्यांच्यामुळे आम्हाला असं झालं की अरे आता पिक्चर करायलाच लागतो आता.
बरोबर, बरोबर.
आणि लोकांनी ज्या पद्धतीनं आता तिला हे करतायत, उचलून धरतायत किंवा ज्या पद्धतीने रील होत आहेत ते खूपच इंटरेस्टिंग आहे.
बरोबर.
आणि या गाण्यांचं सगळं श्रेय चंद्रशेखर जनवाडे यांना द्यायलाच हवं.
बरं.
त्याच्यामुळे
आनंदजींच्या विषयी काय सांगाल? म्हणजे आनंदजी गाण्यासाठी तयार झाले कसे?
हां, आम्ही एकदा पुण्याला भेटायला गेलो होतो आणि त्यांचं पहिला बाबा त्यांना सांगितलं की अशी अशी थीम आहे आणि रेडा म्हशीवरचं गाणं आहे.
हां, हां. हं, हं. हं. हं, बरोबर.
मग ते पहिला नकार होता, अरे काय रेडा म्हशी आणि काय असं काय गाणं होऊ शकते काय.
हं. हं, हं. हं.
आणि त्यांना गाणं ऐकवलं आणि गाणं ऐकवलं म्हटलं हे गाणं मीच म्हणणार म्हटले, तुम्ही बजेट काय कमी जास्त करा, गाणं मीच म्हणणार.
हां. <chuckles> बरोबर. हं, हं.
आणि त्यांचे स्वतःहून फोन यायचे नंतर, अरे कधी करताय गाणं, कधी करताय, कारण मध्ये आमचं गाणं करायचं नाही करायचं किंवा ते जरा इश्यू सुरू होते.
हां. हां. हं, हं, हं. बरोबर.
मग जेव्हा मी त्यांना फोन केला की सर असं असं आणि बजेट नाही आहे, तुम्ही द्याल ते बजेट, म्हटले आपण मी गाणं म्हणणार आहे.
बरोबर. हां, हां.
आले, त्यांनी प्रॅक्टिस केली आणि अगदी अर्ध्या पाऊण तासामध्ये ते त्यांनी गाणं ते डन केलं.
हं.
म्हणजे म्हणजे हो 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 ते म्युझिकचं ते काय ते चंदू चंदू सरांचं सगळं श्रेय आहे.
अरे वाह! आणि म्युझिक पण छान देते त्यामध्ये. खूप खूप छान. हो.
पण ज्या पद्धतीनं त्यांनी ते त्यात जे बारकावे भरले किंवा जे काय उचलून केले गाणं ते अतिशय सुंदर, अतिशय सुंदर केलं.
हो, खूप छान सर. खूप खूप शुभेच्छा सर तुम्हाला.
Thank you, thank you, धन्यवाद.
तुम्ही आम्हाला वेळ दिलात याबद्दल देखील खूप खूप शुभेच्छा.
अरे मी आभार आहे, तुम्ही सगळे वेळात वेळ काढून इथं आलात आणि त्यानिमित्तानं आपलं दुसऱ्यांदा आपण मुलाखत होते.
हां. <chuckles> दुसऱ्यांदा मुलाखत घेतोय. हो, बरोबर.
Thank you,
खूप मला बरं वाटलं. खूप आनंद देखील होतोय. तर मित्रांनो, एक सामाजिक चित्रपट एक वेगळ्या अँगलनं सरांनी दाखवलेला आहे. तर असा चित्रपट निपाणी परिसरातील डिरेक्टर आपल्यासाठी आणतोय, तर ही आपल्या सर्वांच्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे. प्रत्येकाला मी अशी विनंती करतो की तुम्ही जाऊन हा चित्रपट थिएटरमध्ये जाऊन पाहावा. तर धन्यवाद.
thank you, thank you.
Thank you. Thank you.